तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अश्विन प्रियाला भेटून घरी आलेला असतो. तो सगळ्यांना सांगत असतो की तुम्हाला तन्वीची जराही काळजी वाटत नाही, घरामध्ये तुम्ही सण साजरे करत आहात. तर सायली अर्जुन घरी आलेले असतात आणि ते घरी येऊन एक दुःखद बातमी देतात की मधुभाऊ कोमात गेले आहे. तर आता कल्पना बोलत असते की नक्की त्यांच्यावर आपल्याच घरामध्ये कोणीतरी हल्ला केला असेल. तर अर्जुन म्हणतो की अद्वैतने मला सांगितलं की मधुभाऊंना सायलीच्या आईवडिलांबद्दल माहिती पडले. कदाचित ज्या व्यक्तीने मधुभाऊवर हल्ला केला त्या व्यक्तीला नकोय सायलीचे आईवडील कोण आहे हे सगळ्यात माहि सगळ्यांना माहीत पडलेलं आहे. त्यावेळेस अश्विन म्हणतो की सगळी नाटकं आहेत, पापाची शिक्षा मिळाली आहे मधुभाऊंना, त्या मधुभाऊमुळे माझी तन्वी आज शिक्षा भोगत आहे, त्यांच्या कर्माची फळं भोगावीच लागणार त्यांना. त्यावेळेस आता सायलीला अश्विनचा खूप राग येतो आणि सायली आता रागातच म्हणते की अश्विन भाऊजी कर्मांची फळं मधुभाऊ नाही तर प्रिया भोगत आहे आणि मधुभाऊने तिला लहानाचं मोठं केलं, त्यांच्यावर इतके खोटे आरोप तिने लावले आहे, आज ती शिक्षा भोगत आहे. तर दोघांमध्ये आता खूप भांडण जुपतं. तर मित्रांनो, आता घराचं वातावरण खराब झालंय, त्यामुळे पुढे काय होईल पाहणं रंजक आहे.